नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अगदी सोपे व अगदी झटपट होणारे पेढे. तर हे पेढे बनवण्याकरता आपण खवा न वापरता हे पेढे बनवले आहे, परंतु अगदी खव्याच्या चवीचे हे पेढे बनतात. तर बाजारामध्ये मिळते त्यापेक्षासुद्धा छान हे पेढे बनतात व अगदी हायजेनिकसुद्धा असतात. तर दुकानात जे पेढे मिळतात ते हायजेनिक असतात की नसतात हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारचे हे पेढे घरीच बनवले तर हे चवीलासुद्धा छान लागतात आणि अगदी बनवायलासुद्धा खूप सोपी आहे आणि अगदी झटपट म्हणजेच 15 मिनिटात हे पेढे तयार होतात. तर पेढे बनवण्याकरता लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी मी 2 वाटी milk powder घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे व पाऊण वाटी आपल्याला घ्यायचं आहे दूध व 2 चमचे तूप घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्य लागतं. तर सर्वात प्रथम मी एका कढईमध्ये पाऊण वाटी दूध टाकलेलं आहे. दुधाला थोडंसं गरम करायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तर दुधाला आपल्याला आटवायचं नाही, तर हलकंसं गरम करायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध पावडर. तर आपल्याला सर्वात प्रथम पाऊण वाटी दूध घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालूया दूध पावडर. दूध पावडर टाकल्यानंतर आपल्याला याला सतत फिरवायचं आहे, जेणेकरून त्या दूध पावडरचे गोळे होणार नाही. आणि हे दूध पावडर मिक्स करत असताना तुम्हाला जर दुधाचे प्रमाण कमी वाटले तर तुम्ही यामध्ये आणखी थोडं दूध ॲड करू शकता. तर मी एकूण 1.5 वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. तर या स्टेजला मला थोडं दुधाचं प्रमाण कमी वाटलं तर मी आणखी थोडं दूध यामध्ये ॲड केलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी दूध मी यामध्ये घातलेलं आहे. आता याला सतत फिरवत फिरवत यातील जे गुठळ्या झालेल्या आहे त्या आपल्याला मोडायच्या आहे. तर आता दूध छान असं आटलेलं आहे. आता या स्टेजला घालायची आहे अर्धी वाटी साखर. तर मी या ठिकाणी पिट्टी साखर घेतलेली आहे, जाड साखर घ्यायची नाही, नाहीतर तो पेढा असा कचकच लागू शकतो व पेढ्याला ती चव येणार नाही. त्यामुळे आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. मी या ठिकाणी अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही हवे जास्त गोड पेढे आवडत असेल तर थोडं गोडाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. आता अशा प्रकारे आपल्याला सतत हलवत हलवत यातील गुठळ्यासुद्धा मोडायच्या आहे व याला या मिल्क पावडरमध्ये या साखरेला मिक्स करायचं आहे. साखर टाकली की याला हलकंसं पाणी सुटतं. तर हे पाणी जोपर्यंत आटत नाही व आपलं जे मिश्रण आहे हे कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे. यात गुठळ्या आपल्याला मोडत राहायच्या आहे. तर हे मिश्रण हलकंसं घट्ट होत आहे, तर आपल्याला अगदी लो फ्लेमवरच ही सर्व प्रोसेस करायची आहे. हाय फ्लेमवर जर केली तर हे milk powder करपू शकतं, त्यामुळे याला कडवट वाससुद्धा येऊ शकते. त्यामुळे आपल्याला ही सर्व प्रोसेस अगदी लो फ्लेमवर करायची आहे.
सतत आपल्याला याला परतत राहायचं आहे, जेणेकरून यातील संपूर्ण गुठळ्या मोडून जाईल. तर आता आपलं हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे आणि तर हे मिश्रण अजिबात कढईला चिटकत नाही आहे, त्यामुळे आपलं हे मिश्रण छान असं झालेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊया व आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढायचं आहे व याला आपल्याला थंड करायचं आहे. तर आपल्याला याला हलकंसं कोमट करायचं आहे, अगदीच थंड करायचं नाही, नाहीतर याचे पेढे येणार नाही व याचा गोळा होईल. त्यामुळे याला हलकंसं कोमट करायचं आहे. तर हलकंसं हे कोमट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे मिश्रण होतं. त्यानंतर याचे आपण हलकंसं त्याला मळलं की याचे आपण छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. तर याचे आपण छोटे बॉल्स करूया व याला पेढ्याचा आकार देऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याचे पेढे बनवू शकता. चवीला अतिशय उत्तम लागते. तर अशा प्रकारे मी एक पेढा केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पेढे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पेढे तयार करून घेतलेले आहे. तर 2 वाटीच्या प्रमाणात हे पेढे 28 होतात. दुकानामध्ये उपलब्ध असतात त्या साईजचे जर आपण पेढे केले तर हे पेढे 28 भरतात. तर 2 वाटी तुम्ही जर दूध पावडर घेतलं तर 1.5 वाटी एवढं दूध टाका किंवा त्यापेक्षा थोडं कमी टाकलं तरी चालेल, परंतु जास्त दुधाचा वापर करू नका. तर अगदी सोपे असे हे पेढे आपले तयार आहे. या raksha bandhan ला अशा प्रकारचे पेढे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण हे अगदी कमी वेळात होतात. अगदी 15 मिनिटात हे पेढे तयार होतात आणि बाजारात मिळते त्यापेक्षाही भारी चवीचे हे पेढे तयार होतात. त्यामुळे अशा प्रकारचे पेढे तुम्ही या raksha bandhan ला किंवा कुठल्याही सणावाराला घरीच नक्की करा. तर मस्त असे हे झटपट होणारे पेढे तयार आहे. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.